2 3.
10, 20, 30, 31, 32, 33.
लिहा 33. आता 33 वजा 2 करा. 2 2 करा. 33 वजा 2.
30, 32, 33.
31, 32. हा, त्यातून 2 कमी कर. किती राहिले?
31.
हा, लिहा 1.
10, 20, 30, 40, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60.
लिहा 60. 60 लिहा.
59 होय.
60 वजा 4 कर. हा, आता त्याच्यातून 4 कमी कर.
7, 7,
4 बाजूला कर. 1. हा, बोल ना.
1, 2, 3, 4.
हा, मग आता किती राहिले मोज.
10, 20, 30, 40, 50,
हा, आणि
51, 52, 53, 54, 55, 56.
लिहा 56. किती उत्तर आलं?
56.
56.
10, 20, 30, 31, 32, 33, 34, 35, 36.
लिहा 36.
9, 6, 36. हे कुठलं पण माझ्याकडून
वजा 4. 36 वजा 4 कर. वजा 4 कर. इथे कर वजा, याच्यातून 4,
36 ना? 4 घालत त्याच्यात.
याच्यातून 4 कमी कर.
30. 36 राहिलं किती?
मग किती राहिले बघ.
32, 32,
2 घ्या.
32,
किती राहिले?
2 राहिले.
32, 32,
2 राहिले.
किती राहिले?
32.
लिहा 32. आणि नीट मोज.
10, 20, 30, 31, 32, 33, 34.
लिहा 34. 34 वजा 4च करा आता पण. 34 वजा 4. हा, कर 4 बाजूला.
कर सगळीच.
मग बोल ना तोंडाने.
30. 1, 2, 3, 4.
हा, मग किती राहिले बघ.
30.
लिहा 30. किती उत्तर आलं?
30.
जोरात बोला.
30.
लिहा. लिहा 30.